परत बरे करता बरोबर परीक्षा जवळ आली.
बहुमत.
दहावीचा पण दहावीचा विद्यार्थी आहे.
या तुम्ही या मग. हे इथे लावा, इथे राहा.
हाय त्याला
इकडून या, इकडून या लाईन मध्ये.
लाईव्ह आहे हो.
चालेल.
मग अशी 9.5 मिनिटात. इथं आहे, इथं आहे.
थांबा, मी त्यांना हे करतो. ए, तिकडे जा, तिकडे जा, त्यांना एंट्री मारू द्या. ए भाऊ थांबा जरा, मी सांगतो बरं. जवळ जवळ या. हा चला, ए तुम्ही मागे राहा.
हो.
स्पेस घ्या आधी, थांबा. हे या समोर.
अरे तू आला.
त्यांना घेऊया ना, उद्घाटन होते. तुम्ही घ्या समोर, येताय, बसतायत का फोटो? जवळ जवळ या जरा.
बसतात बसतात.
सरकार तिकडे.
फोटो काढून ठेवतो. लाईव्ह आहे रे माझ्याकडे.
बसतोय काय?
हा तू काढ, तू फोटो काढ, माझ्याकडे लाईव्ह चालू आहे ना.
थांबा थांबा थांबा. हा हे टीम लावून घ्या.
युट्यूब,
इकडे पुढे या.
Insta ला.
थांबा थांबा जरा, पाहुणे
ए हळू वेला दीपक, लाईव्ह आहे.
लाईन आउट करा.
दीपक, लाईव्हला काय पण घेऊन.
ए कप्तान, ए कप्तान, बॅग आहे दीपक. दाजी थांबा जरा. कप्तान तुम्ही लाईन आउट करा, लहान होते ना. कप्तान या इकडे. हा कोण मागणार आहे? कोण करताय? दाजींकडे हा छापा, हा काटा. कोण मागणार आहे रे? हं? हं.
काय घेतलंय? रेड घे ना. ओके, या तुम्ही लावून घ्या टीम साईडला लावून घ्या.
हा हा,
हा या सोबत, या सोबत सगळे.
सेल्फ आउट
लाईन लाईन करा. हात मिळून. ओळख कोणाची इकडून पुढून ये. हा, पाया पडायचं आणि हे सांगायचं.
गौरांग बेर्डे. नाव काय ते?
तुझं नाव काय?
धनेश.
ठीक आहे,
धनराज.
चला.
या पुढे पुढे शूटवाला पुढे. टाइम कोण बघताय? हे लावून घे. नाही करू दे, करू दे. हे तेवढं यायला पाहिजे त्यांना. 7-7. ओके. हा, ए खुर्च्या लावा. ए बाय, इकडे सावलीत त्या खुर्च्या लावा. ए पोरेनो, त्या खुर्च्या लावा, बघू दे.
वेदांत आडनाव काय?
सावलीत लावा. हे चला पटकन उचला सगळ्या खुर्च्या आणा, इथं बसू दे.
गणेश गुरव छत्रपती. छत्रपती.
लाईव्ह आहे तर जरा सेंड करा सगळीकडे तुमच्याकडे ग्रुप ग्रुपला.
हा हा, चालेल चालेल, काय ते करा.
हो कॅप्टन,
आज म्हणजे आताच सगळे बघतायत लाईव्हला.
हो कॅप्टन, थर्ड लिहिणार आहे,
ठेवा ना.
ठेवूया.
लिहिणार आहेत काय?
ठेवूया
हा,
ठेवूया काय?
लिहिश कोण लिहिल?
काय
ए थर्ड रेड लिहिशील? हा, तिथं थांबतोय. फर्स्ट प्रत्येकाचा 1 0 0 0 झालं की तिसरीला थर्ड रेड.
तसं सांगा फक्त डोळ आहे कधी आणि हा म्हणजे ते समजलं का मग कसं ते?
हा, मग तो तिकडून सांगेल. यश. हा, आता हे याचा प्रॉब्लेम माहिती आहे तुम्हाला, बरोबर? अग्रेसिव्ह व्हायचं नाही.
काय नाही ते ते बरोबर होणार नाही, शॉर्ट आहे ते.
हे इकडे या सगळे, आपण हे इकडे या सगळे.
शिट्टी मारायची. असं असं कळलं कळलं.
सगळ्यांनी अग्रेसिव्ह नाही व्हायचं, टेक्निकली गेम करायचा. उगाच चेपतोय, कसा तरी पकडतोय, कसा तरी, हे चालणार नाही, बरोबर?
साऊथ कोणाचं
आता ह्याचा प्रॉब्लेम आहे, ह्याला उभाच ठेवायचा, ह्याला पाडायचा नाही, बरोबर?
काय रे?
आणि तू पण जास्त अग्रेसिव्ह नाही व्हायचं, आउट म्हणायचा.
पकडला नाही की जास्त हे नाही करायचं.
हा, बरोबर? तिथं तो तिथे लिहितोय ना, लिहितोय, थर्ड रेड लिहितोय तो.
फडफडायचं. फडफड नाही, फडफड नाही का नाही?
आता 30 सेकंदाची रेड, आपल्याला अंदाज आला पाहिजे. टाइम झाला की शिटी वाजेल, नाही वाजेल, पण 30 सेकंदच आपल्याला रेड करायचे. उगाच 1 मिनिट आपला घुमवत घुमवत बसलाय. कितीचा राऊंड होईल?
तुमच्याकडे आहे.
7.
आणि आउट झाल्यावर लाईनीत उभं राहा पाठीमागं.
हा, ते पाटी आहे, पाटी दोघं जण थांबा रे, इकडे एक आणि तिकडे.
ए दिसत थांब.
थर्ड रेड लिहितोच ना रे, कागद घे दुसरा. तेव्हा तिथे कागद येतो.
कुठं जायला सांगून जा.
इथे आजचे गुणलेखक आहेत.
हा, कुठं जायला सांगून जा.
लाईव्ह आहे.
हो 40.
गौरांग बेर्डे, तुम्ही या संघाचे आधारस्तंभ, आज काय वाटतं तुम्हाला?
आज आम्ही जिंकणार आहे.
कशी होईल मॅच? कशी होईल मॅच?
आमची कबड्डी कबड्डी पण फायनल मारणार.
कर्णधार दीपक, कशी होणार आहे मॅच आज?
चांगली होणार दोन्ही बाजू कडक टीम.
कोण जिंकणार असं वाटतं तुम्हाला? काय वाटतं आता कोण जिंकणार आहे?
लिहिताय ना? थर्ड रेड लिहितोस काय रे? Third raid.
Naveri परिसर शिक्षण प्रसारक मंडळ, श्री रामेश्वर विद्यालय कोंडगे, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी या आपल्या माध्यमिक विद्यालयामध्ये आज दिनांक 27 डिसेंबर 2024 व दिनांक 28 डिसेंबर 2024 या 2 दिवसामध्ये वार्षिक क्रीडा महोत्सव संपन्न होत आहे.
बोनस द्या इकडे, इकडे बोनस. दिप्या दिप्या म्हणा तिकडे. मागे राहा तुम्ही, मागे राहा. मागून करा, मागून करा.
या कार्यक्रमासाठी नावेरी परिसर शिक्षण प्रसारक.